Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात शनिवारी उशिरा रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर वातावरण तणावपूर्ण झाले आहे. वाडी खुर्द परिसरातील एका व्यक्तीने डॉक्टर babasahebambedkar यांच्या पुतळ्यावर अंडे फेकून विटंबना केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे संतप्त नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. मिळालेल्या माहितीनुसार 14 सप्टेंबरच्या रात्री 11:30च्या सुमारास आरोपी राहुल विश्राम लांडे (वय 40 वर्ष) याने डॉक्टर babasahebambedkar चौकातील पुतळ्यावर अंडे फेकल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने हालचाल करीत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ शहरात संतापाची लाट उसळली असून हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. शहरात तणावपूर्ण शांतता असून दुपारपर्यंत बंदचे आवाहन करण्यात आले. कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. अफवावर विश्वास न ठेवण्याचे सुद्धा यावेळी आवाहन करण्यात आले. पोलीस प्रशासन परिस्थितीवर आता नियंत्रण ठेवून आहेत.
सायंकाळी रात्री शनिवारी डॉक्टर babasahebambedkar चौकामध्ये एक अनोळखी व्यक्ती आला आणि इसम होता तो, त्यांनी डॉक्टर babasahebambedkar इथे येऊन गेट खोललं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर त्यांनी अंडे फेकले आणि त्यांची विटंबना केली.
हे घटना नेमकी किती वाजता घडली?
हे घटना नेमकी 11:30 वाजता 11:45च्या दरम्यानमध्ये घडली आणि पोलिसांनी चांगलं सहकार्य केले आणि चौकशी केली.
11:30 ते 11:45.
त्याच्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. तरी पण आमच्या भीम सैनिकांची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. त्यांची अपेक्षा होती की जसं इथं आणून त्यांची घासणी करावी. त्याच्या निषेधार्थ आज जळगाव बंदची हाक सर्व पंचशील नगर, भीमनगर, सिद्धार्थनगर व गौतमनगर यांनी इथे येऊन सर्वांनी सहकार्य केलं. त्याच्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम.
त्याने हे विटंबना केली, त्याची आपल्याला जळगाव जामोदमध्ये धिंड काढण्यात यावी, त्याचं अर्ध तोंड काळं करण्यात यावं आणि गळ्यात चपलांचा हार काढून त्याचे पूर्ण जळगाव जामोदमध्ये धिंड काढण्यात यावी, ही आपली भीमसैनिकांकडून मागणी आहे.